स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ जुनी बाजारपेठेतील बोंबील आळी सध्या डेंग्यू डासांचा हॉटस्पॉट बनली आहे. आतापर्यंत चारहून अधिक डेंग्यू सदृश्य रुग्ण यासह बाजूचा परिसरात आढळून आल्यानंतर या रोगराईचा समूळ नायनाट करण्यासाठी आरोग्य विभाग तसंच नेरळ ग्रामपंचायत विभाग कामाला लागले. दरम्यान नेरळ ग्रामपंचायतीवर संकट ओढवल्यानं खुद्द कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विर्ले यांनी नेरळ ग्रामसेवक यांना प्रत्यक्ष फोन करून मदतीसाठी धाव घेतली. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील जुन्या बाजारपेठेत राहणारा वकील तरुणाचा डेंग्यू सदृश्य आजारानं मृत्यू झाल्याचं समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. तर या गोष्टीपासून अनभिज्ञ असणारे नेरळ प्राथमिक आरोग्य विभागाची झोप उडाली होती. दरम्यान घटनेची माहिती घेता मृत वकील तरुण हा खाजगी रुग्णालयात उपचार घेत असल्यानं याबाबत आरोग्य विभाग अनभिज्ञ असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं. मात्र डेंग्यू आजारानं मृत तरुणांच्या नंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असताना काही दिवसातच आणखी एक रुग्ण या परिसरात सापडून आला आणि एकच खळबळ उडाली. जुनी बाजारपेठ, बोंबील आळी तसेच सम्राटनगर आणि टेपआळी परिसरातील लॉन्ड्री चालक देखील या आजाराला बळी पडल्याचं समोर आलंय. खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेले रुग्ण यामुळे आरोग्य विभागाची धावपळ सुरू होती. सुरुवातीला सापडलेल्या डेंग्यू रुग्णाच्या नंतर भानावर आलेली नेरळ ग्रामपंचायत परिसरातील स्वच्छता साफ करण्यात गुंतली. ठिकठिकाणी कीटकनाशक फवारणी, परिसर स्वच्छ करणे यासाठी नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अरुण कारले हे स्वतः रस्त्यावर उतरून स्वच्छता मोहीम राबवताना दिसत होते. तर दुसऱ्या बाजूला आरोग्य विभाग देखील डेंग्यूचे रुग्ण आढळून आलेल्या परिसराचा आढावा घेत होता. ज्या ठिकाणी रुग्ण सापडले त्या परिसरात आरोग्य विभाग स्वतः उपाययोजना करताना दिसत होती. मोकळी जागा असो की बंद इमारत असो, या सर्व ठिकाणी आरोग्य कर्मचारी फिरून डासांचा बंदोबस्त करताना दिसत होती. त्यातच आता नेरळ नागरिकांना वाऱ्यावर सोडून सत्ताधाऱ्यांनी दिलेले आपले राजीनामे, त्यामुळे सदस्य आता कुठे दिसत नसताना खुद्द कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विर्ले यांनी नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अरुण कारले यांच्याशी संपर्क साधून त्यांना मदतीसाठी हात दिलाय. आज महेश विर्ले आणि त्यांचे ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सोबत एकत्र येऊन ज्या ठिकाणी डेंग्यूचा हॉटस्पॉट बनलाय त्या परिसरात डासांचा बंदोबस्त करण्यासाठी फवारणी करताना दिसून आले. यावेळी गटारे, नाले, गल्ली या प्रत्येक घराच्या ठिकाणी रासायनिक युक्त फवारणी सह धुरकांडी फिरवताना दिसून आले. दरम्यान यावेळी नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारदी, त्याचसोबत ग्रामसेवक अरुण कारले, कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विर्ले त्यांच्यासोबत सदस्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीचा मी ग्रामविकास अरुण कारले आपणास एक आजच्या या जंतुनाशक फवारणीबाबत एक माहिती देतो. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत आपण ज्या परिसरामध्ये आता उभे आहोत त्या ठिकाणी डेंग्यू सदृश असे रुग्ण आढळून आले. एक खबरदारीचा उपाय म्हणून आपल्याला तिथे वेळीच जंतुनाशक फवारणी करणं गरजेचं असल्याने या त्वरित लगेच ग्रामपंचायतीने आप या ठिकाणी जंतुनाशक फवारणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी आता आपण गटार सफाई करून त्या ठिकाणी जंतुनाशक पावडरसुद्धा पावडरचा वापर करून सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मीचसुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश्य जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे याचा प्रसार जास्तीत जास्त होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण केलेले आहे. त्याचप्रमाणे जनजागृती होण्याच्या दृष्टीने आपण ग्रामपंचायतीने ठिकठिकाणी दर्शनी ठिकाणी आपण त्याच्या बाबतीत कशी खबरदारी घ्यावी या बाबतीत फलकसुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि हे काम आपण निरंतर असं चालू ठेवणार आहोत. सोबतच ग्रामपंचायत हद्दीतला सर्व परिसर आपण या प्रकारे आपण जंतुनाशक फवारणी आणि धूर फवारणी करणार आहोत. या बाबतीमध्ये आपण जनजागृती होण्याच्या दृष्टीने आपण ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ग्रामपंचायत हद्दीत अशा प्रकारचे सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर त्वरित आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनाला आपण कळवावे, म्हणजे आपल्याला त्यानुसार योग्य ती पावलं उचलून आपल्याला कार्यवाही करता येईल.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.